माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरकर, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सुखात ठेव अंबा माझा धणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सुखी ठेव अंबा माझा कंपळाचा धणी ग. माझ्या आंब्याचं सौभाग्य लेणं, हळदी कुंकवाचं देऊ यवाण. माझ्या आंब्याचं सौभाग्य लेणं, हळदी कुंकवाचं देऊ यवाण. नटून थटून बसले चाफेवनी ग, सुखी ठेव देवा आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सुखात ठेव आंबा माझा कुंकवाचा धणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सुखी ठेव आंबा माझा कुंकवाचा धणी ग. माझ्या आंब्याला जो जोडग्याचं मान, माझ्या आंब्याला जोगव्याचा मान, पिठा मिठाचा घालू यखण. माझ्या आंब्याला जोगव्याचा मान, पिठा मिठाचा घालू यखण. भरली या परडी आंब्याची अंगणी फुलात ग, भरली परडी आंब्याची अंगणी फुलात ग. सुखी ठेव आंबा माझा कुंकवाचा धणी ग, सुखी ठेव आंबा माझा कुंकवाचा धणी ग. सोन्याचं डोरलं काळ्यात काळा मणी ग, सुखात ठेव आंबा माझा कुंकवाचा धणी ग. माझ्या आंब्याला ओटीचा मान, साडी चोळी ओटीत खण. माझ्या आंब्याला चोळीचा ओटीचा मान, साडी चोळीत ओटीत खण. खुलतय रूप आंबाच मनी ग सुखात ग, खुलतय रूप आंबाच मनी सुखात ग. सुखी ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग, सुखी ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सुखी ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सुखी ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सोन्याचं डोरलं अंग आंबाचं छान, सोन्याचं डोरलं आंबाचं छान. लख लख वरती आंब्याचे मान, लख लख करती आंब्याचे मान. रक्षण करा बसले सिंहासनावर ग, रक्षण कराया बसले सिंहासनावर ग. सुखात ठेव आंबा माझ्या कुंकवाचा ग धणी ग, सुखात ठेव आंबा माझ्या कुंकवाचा ग धणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सुखात ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सुखात ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग, सुखात ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. अंबा माता की जय, धनई पुणई माता की जय.